प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत 15च्या ऐवजी 20,000 रुपये बोनस जाहीर करण्यात येत आहे.
जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता प्रति हेक्टरी 20,000 रुपये जमा करण्यात येणार आहेत आणि या संदर्भातील अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. तो सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आणि यामध्ये अध्यक्ष महोदय, 22-23 मध्ये प्रति हेक्टरी अध्यक्ष महोदय 15,000 रुपयाप्रमाणे धानाचा, विजयराव ऐकताय का? ओ विजयराव, धानाचं तो 22-23 ला प्रति हेक्टरी 15,000 प्रमाणे धानाचा बोनस आपण दिला होता. यामध्ये 4,80,000 शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. सदरचा लाभ प्रति शेतकरी जास्तीत जास्त 2 हेक्टर पर्यंत देण्यात आला होता. त्यासाठी 823 कोटी रुपये वाटप केले होते. आणि यावेळेस यावर्षी अंदाजे 5 लाख शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत 15च्या ऐवजी 20,000 रुपये बोनस जाहीर करण्यात येत आहे. त्यामुळे 1,000 कोटी रुपयांची तरतूद केली.